नमस्कार मित्रांनो, तुमचं Book Mantra Marathi या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. सवयी बदलल्या तर आयुष्य बदलतं, हे विधान खरं ठरवणारं पुस्तक म्हणजे Atomic Habits. लेखक जेम्स क्लिअर यांनी लिहिलेलं हे पुस्तक आपल्याला शिकवतं छोट्या सवयींचं मोठं सामर्थ्य. आज आपण या पुस्तकातील काही जबरदस्त मुद्दे जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक टक्के सुधारणा म्हणजे मोठा बदल. आपण दररोज फक्त एक टक्के सुधारणा केली तरी वर्षभरात आपले आयुष्य सदोतीस पट चांगलं होऊ शकतं. मोठे बदल एकदम करण्याची गरज नाही, छोट्या सवयी रोज सुधारत जा. सिस्टीमवर लक्ष द्या, फळावर नाही. लोक उद्दिष्टावर लक्ष केंद्रित करतात. माझं वजन कमी करायचे, जास्त पैसे कमवायचे. पण लेखक सांगतात, उद्दिष्ट नाही तर सवयींची प्रणाली बदलवा. दररोज तीस मिनिट चालण्याची सवय लावा, वजन आपोआप कमी होईल. हॅबिट लूप: संकेत, इच्छा, कृती, बक्षीस. सव या सवयी कशा तयार होतात? एखादा संकेत मिळतो, मग आपल्याला इच्छा होते, मग आपण कृती, आपल्याकडून ती कृती होते आणि मग बक्षीस, रिवॉर्ड मिळतं. उदाहरणार्थ, मोबाईलवर नोटिफिकेशन येतं, मग ती उघडण्याची आपली इच्छा होते, मग आपण ती स्क्रोल करण्याची कृती करतो आणि त्यातून आनंद वाटतो, हे आपलं बक्षीस. ही साखळी ओळखा आणि आपल्या सवयीसाठी वापरा. आयडेंटिटी बदलवा, मग सवयी बदलते. मी एक फिट माणूस आहे असं स्वतःला म्हणा, मग एक फिट माणूस काय करेल हे विचारून कृती करा. जेव्हा सवयी तुमच्या ओळखीचा भाग बनतात ना, तेव्हा त्या टिकतात. मित्रांनो, Atomic Habits आपल्याला हे शिकवतं की मोठ्या बदलासाठी मोठी सुरुवात नाही, तर सातत्याने लहान पावलं महत्वाची असतात. तुम्ही या पुस्तकातून काय शिकलात? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या पुस्तकासोबत. तोपर्यंत चांगल्या सवयी जोपासा आणि उत्तम आयुष्य घडवा. धन्यवाद.